बाबा, कसं बघता, काय पहिली प्रतिक्रिया काय? आता जो संवाद झाला कसं बघता ह्याच्याकडे, तुमची काय प्रतिक्रिया?
प्रतिक्रिया सुंदर दिली महाराजांनी. आमच्या इथे हेच म्हणणं आहे की वारी ही व्यसनमुक्त असली पाहिजे, कारण संप्रदायाला अपेक्षा ती आहे. कारण संप्रदायामध्ये पुढे येथून सर्व तरुण लोक येणार आहेत आणि या देशातला तरुणच हा व्यसनमुक्त असला पाहिजे. कारण जगाच्या पाठीवर हिंदुस्थान हा एकमेव देश असा आहे की तो तरुणाचा आहे. सर्व जग आपल्या या देशाचा आदर्श घेत असते आणि आमचा तरुण जगाला आदर्श देत असते. म्हणून वारकऱ्याचे
तुम्हाला एक प्रश्न विचारतो मी, तो प्रश्न जुना आहे मात्र महत्त्वाचा आहे. ए, पाठीमागे एक व्हिडिओ व्हायरल होत होते आणि एक अबू आझमी म्हणून जे आहेत त्यांनी असं वक्तव्य केलं की ट्रॅफिक खूप होते वारी चालू झाल्यानंतर. तुम्ही त्याच्याकडे कसं पाहता?
ट्रॉफिक होत अशी वारी आता रस्त्यानं चालणारी आहे आमची. आम्ही काही रस्त्यावर ठिय्या बसून कोणाला त्रास देणारे लोक नाही. म्हणून वारी ही आजची नाही, अनेक वर्षापासून चालत आलेली आहे. अबू अबू आझमी हा कालचा नकटा आहे, याला काय आहे या देशातली गरज? आणि त्याने इथं बोलायचा काय संबंध नाही. हा महाराष्ट्र ज्ञानेश्वर महाराजाचा आहे, तुकाराम महाराजाचा आहे, एकनाथ महाराजाचा आहे, राजा छत्रपतीचा आहे. अबू आझमीच्या बापाचा महाराष्ट्र नाही. महाराष्ट्रामध्ये आम्ही कसं वागायचं ते आम्ही ठरवू. अबू आझमी कोण ठरवणार? त्याला जर ठरवायचं असेल त्यानं पाकिस्तानमध्ये जाऊन ठरवा.
आता एक अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे, हे जी टोप्या धोत्र हे जी आपली वेशभूषा आहे, महाराष्ट्राची संस्कृती आहे, पुढील दहा पंधरा वर्षामध्ये वारकरी जो समुदाय आहे हा तुम्हाला वाटतं का आपल्याला पाहायला मिळेल?
मिळेल मिळेल मिळेल. कारण हा हा पाया माऊलीनं घातलेला आहे. ही जी परंपरा आहे ही परंपरा जोपर्यंत चंद्रसूर्य आहे तोपर्यंत डुबणारी नाही, याच पद्धतीनं चालणारी आहे ती. याच्यात काहीसुद्धा बदल होणार नाही. आमचा ठाम विश्वास आहे माऊलीवर, तुकोबारायावर.